आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
परिवर्तन कामगार सेनेच्या महाराष्ट्र राज्य चांदवड तालुका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न. कामगारांच्या न्याय हक्कांसह सर्वसामान्यांच्या आणि महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याची स्थापना संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदरगे यांनी केली असून नाशिक नांदगाव नंतर चांदवड येथे कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी गुरुवारी तेरा फेब्रुवारीला चांदवड तालुक्यातील Chandreshwar complex Manmad road bus स्टेशनजवळ लासलगाव चौफुली तालुका चांदवड जिल्हा नाशिक येथे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असून यावेळी संपर्क कार्यालयाचे विशाल भदरगे यांच्या शुभ हस्ते फीत कापून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. एकूण पस्तीस हजार सभासद असलेल्या परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या चांदवड तालुका संपर्क कार्यालय प्रसंगी जितू देवरे पाटील नाशिक जिल्हा अध्यक्ष यांच्यासह श्रीमती वैशालीताई सोनवणे नाशिक जिल्हा अध्यक्षा, माधव यशवंते नाशिक जिल्हा महासचिव, अशोक कापडणे चांदवड तालुका अध्यक्ष, देवाजी शेळके नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, रावसाहेब गरुड नाशिक जिल्हा संघटक, मनोज जगताप नाशिक जिल्हा निमंत्रक, संतोष झालटे नांदगाव तालुका अध्यक्ष, रोहिणी गागरे नाशिक जिल्हा संघटक, भाग्यश्री केदारे जिल्हा कार्यालय सचिव, कविता पाटील नांदगाव तालुका अध्यक्ष, शीतल पाटील मनमाड शहर उपाध्यक्ष आणि चांदवड मनमाड नांदगाव परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा युनिटच्या वतीने चांदवड तालुका येथे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. निश्चितच या कार्यालयाच्या माध्यमातून तालुक्यातील हजारो कष्टकरी कामगार, शेतमजूर, शेतकरी यांच्या भल्यासाठी परिवर्तन कामगार सेना ही काम करेल. आत्तापर्यंत शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत, जे जे आर्थिक महाविकास महामंडळ आहेत, या सगळ्या महामंडळांच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ हे सर्व आमची पदाधिकारी सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत, कामगारापर्यंत, शेतमजुरापर्यंत पोहोचवतील. निश्चितच त्यांच्या या सगळ्या कार्याला शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की लवकरच चांदवड आणि मनमाड या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होईल आणि निश्चितच पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये परिवर्तन कामगार सेनेचा झेंडा हा फडकत राहील.
कामगार सेना महाराष्ट्र राज्य माजी विशाल भगवानराव भदरगे साहेब यांनी ज्या आपल्याला ज्या काम बांधकाम कामगार योजना दोन हजार चोवीस जे कामगारांना जी काही माहिती पुरेशी मिळणार आहे त्याबद्दल आपल्याला भरपूर आरोग्यविषयी काही सामाजिक सुरक्षा, आर्थिक योजना, शैक्षणिक योजना आहेत त्या आपल्याला माहिती नाही आहे, तरीही आपण त्या सर्व एक पॅम्पलेटद्वारे साहेब सर्वांपर्यंत पोहोचवणारच आहे. तर मला थोडक्यामध्ये नोंद जी नोंदणी बांधकाम कामगारांना प्रधानमंत्री यो जीवन योजना योजनेचा लाभ हा मिळत नाही आहे त्या बाबतीबद्दल किंवा बांधकाम काम कामगारांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ हा पण मिळावा, नोंदणीत बांधकाम कार्य कामगारांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा संच पुरवणे, तीस हजार रुपये एवढे अर्थसहाय्य हे आपल्याला कामगार सेनेला प्रधानमंत्री योजनेमधून नोंदणीत बांधकामामधून मिळते. तर ही योजना आपल्या पूर्ण काम परिवर्तन कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांनी राज्य जिल्ह्यामध्ये किंवा डिस्ट्रिक्ट याच्या तळागाळामध्ये खेडोपाडी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. भगवानराव भदरगे साहेब यांना आम्ही हीच विनंती करतो की जोपर्यंत तुम्ही जसं जसं आम्हाला मार्गदर्शन करणार आम्ही ते शेवटपर्यंत पुरवू. आणि हे जे आपल्या काही लोकांना माहिती नाही आहे तरी हे पॉम्पलेट आम्ही सर्वांना गावोगावी खेडोपाडी वाटण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैशाली कैलास सोनवणे, परिवर्तन कामगार संघटनेची जिल्हाध्यक्ष. परिवर्तन कामगार सेना या माध्यमातून आम्ही चांदवड येथे आज संपर्क कार्यालयाची ओपनिंग केली आहे. तसेच उद्घाटन संस्थापक श्री माननीय विशाल भगवानराव भदरगे सर यांच्या माध्यमातून उद्घाटन आज संपन्न झालेले आहे. निश्चितच या कार्यालयाच्या सर्व पब्लिकने, सर्व जनतेने या कार्यालयाचा लाभ घेतील आणि आम्ही इथे जे सर्व कार्यरत राहणारे सर्व गोरगरिबांच्या आणि जनतेच्या सेवेसाठीच कंटिन्यू चोवीस तास ही सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि या संघटनेच्या आमचे जे मार्गदर्शक आहे विशाल सर भदरगे, जिल्हाध्यक्ष जितूसाहेब देवरे, माझे सहकारी, आता मला नाव नाही घेता येणार, परंतु माझे सर्व बंधू आणि भगिनी सर्व सहकाऱ्यांचे जे मोलाचे मार्गदर्शन मला मिळाले किंवा खंबीरपणे माझ्या पाठीशी ते ज्या पद्धतीने उभे आहेत, अजूनसुद्धा माझी तीच अपेक्षा आहे की आपल्यापर्यंत जी संघटनेचं उद्देश कळाला आहे त्या उद्देश आपण पूर्ण तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत किंवा रोजगारांपर्यंत पोहोचू. आणि तालुक्या तालुक्यात आत्ता मला ऐकून आनंद झाला की चांदवडमध्ये जे तालुक उद्घाटन सोहळा झाला संपर्क कार्यालयाचा, तशीच एक इच्छा नांदगावच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तसेच देवळ्याचे काही बंधू आलेले आहेत माझे, तसेच मालेगाववरून बी काही आम्हाला कॉन्टॅक्ट झाले का ताई आम्हाला सुद्धा ही संघटना इकडे ओपन करायची आहे. तसेच येवल्यामध्ये आमचे जिल्हा संघटक रावसाहेब भाऊ गरुड यांनी येवला, नांदगाव, मालेगाव तिकडे जाऊन आणि घरोघरी किंवा तळागाळात हा संदेश, परिवर्तन संघटनेचा संदेश त्यांनी पोहोचवला आहे. तरी माझी सर्व टीम, जेवढे काही पदाधिकारी, त्यांनी अजून तळागाळात जाऊन आणि ही संघटना जास्तीत जास्त पोहोचून आणि आम्ही जनतेची सेवा करू, असंच एक आश्वासन आम्ही आमचे संस्थापक अध्यक्ष विशाल साहेब भदरगे यांना देतो. आणि एवढे दोन शब्द बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव महावीर प्रेमचंद संकलेचा, मी आर पी आय तालुका अध्यक्ष माझी. मी कामगार परिवर्तन कामगार सेनेच्या ऑफिस उद्घाटनाला आणि त्यांच्या कार्याला आमच्या आर पी आय पक्षातर्फे जी बी मदत लागेल ती आम्ही नक्कीच करू आणि त्यांनाही मी आवाहन करतो की त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते आमच्याकडून मिळेल, त्यांनी आमच्याकडून ही अपेक्षा ठेवावी आणि तळागाळातील मोलमजूर कष्टकरी करणाऱ्या सर्व कामगारांचे जे प्रश्न असतील ते मार्गी लावावे ही मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी जोमाने काम करावं हीच त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
असणे जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू, ज्योतिबा फुले, महात्मा फुले यांना मी वंदन करून वंदन करतो व आज जी परिवर्तन कामगार सेने महाराष्ट्र राज्य विशालभाऊ भदरगे साहेब यांनी जे आज मार्गदर्शन केलं व त्यांच्या प्रोत्साहनामधून किंवा आमच्या वैशालताई जिल्हाध्यक्ष वैशालताई सोनवणे यांनी आज चांदवड तालुक्यामध्ये जे काही प्रसार केला त्याच्याबद्दल आज नवीन आमच्या संघटनेचे पहिलंच चांदवड तालुक्यामध्ये ओपनिंग झालेली आहे की विशाल भदरगे साहेब, त्यानंतर आमच्या वैशालताई साहेब किंवा कापडणे सर यांनी सर्वांनी मेहनत घेतली आणि त्यांनी आमच्यापर्यंत कामगार संघटनेचा महाराष्ट्र राज्य संघटना याबद्दल आम्हाला जी काही माहिती दिली, आम्ही आज खूप उत्सुक झालेलो आहोत. आणि तसेच आम्ही लवकरात लवकर आमच्या शहरामध्ये, खेड्यामध्ये किंवा याच्यामध्ये जाऊन परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य याची सर्व माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ आणि जेवढं होता होईल तेवढे आम्ही साहेबांकडे रिक्वेस्ट घेऊन जाऊ आणि साहेब आम्हाला ते प्रोत्साहित करतीलच असे मला खूप वाटते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघटक आज चांदवड येथे आज चांदवड येथे परिवर्तन कामगार सेनेचं बदरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शाख ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि तसेच साहेबांनी जे मार्गदर्शन केलं आहे का गोरगरिबांपर्यंत ज्या शासनाच्या काही स्कीम आहे त्या गोरगरिबापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि साहेबांनी जी माझी जिल्हा संघटकपदी जी निवड केलेली आहे आणि माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, मी ती योग्य रीतीने पार पाडील. तसेच मनमाड आणि नांदगाव येथे लवकरात लवकर ऑफिसचं उद्घाटन करण्यासाठी मी साहेबांना पूर्णपणे सहकार्य करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकरे, जिल्हा संघटक महिला आघाडी कोपरगाव.
आम्ही सर्वजण भगरे साहेबांच्या पाठीशी आहोत. तसेच नांदगाव नांदगाव मनमाड आम्ही सर्व महिला आलेलो आहोत इथे आणि शाखेचं उद्घाटन झालं, त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही गोरगरिबांना न्याय देऊ आणि तळामळ गळात आम्ही सर्वजण महिला आघाडी पोचू आणि जे काही आहे परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने त्यांना आम्ही सांगू. एवढे बोलते, दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र.
आंबेडकर, महाराष्ट्राचे आद्य कुलदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे दैवत शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांना मी विनम्र अभिवादन करतो करून सर्व इथं आलेल्या महिलांचे मी हार्दिक स्वागत करते. आणि आम्ही ही जी काही महाराष्ट्र राज्य परिवर्तन सेना निर्माण केलेली आहे विशाल भदरगे साहेबांनी, तर त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व महिला खंबीरपणे उभ्या आहोत. आणि आमच्या जिल्हा अध्यक्ष वैशालीताई यांचेही आम्हाला खूप मोठे मोलाचे मार्गदर्शन आहे. तसेच रोहिणीताई, आपले शेळके साहेब, सर्वांचे मार्गदर्शन आहे. आणि मी नांदगाव तालुका अध्यक्ष कविता पाटील, माझ्याकडेही जी जबाबदारी दिलेली आहे साहेबांनी तीही मी निश्चितच पार पाडेल अशी मी अपेक्षा बाळगते. आणि आज जे नांदगाव चांदवड तालुक्यामध्ये जे उद्घाटन झालेले आहे, तसेच आमच्या मनमाड नांदगावमध्ये पण अशाच पद्धतीने उद्घाटन झाले पाहिजे, मलाही असं वाटतं. मी साहेबांचे आभार मानते. Thank you.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra news, Nashik.